नमस्कार, आज आपण बघूया झणझणीत असं गावाकडच्या पद्धतीनुसार बनवली जाणारी मुळ्याच्या ठेचाची रेसिपी. भाकरीबरोबर तर हा मुळा खूप अगदी टेस्टी लागतो. जे मुळा हा खात नाही अशा पद्धतीने मुळा बनवल्याने सर्वजण आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा बनवतील. चला तर मग बघूयात आपण याची कृती. तर इथे मी 3 मुळे हे बारीक खिसून घेतलेले आहे. मुळे हे घेतल्यानंतर अगोदर त्याच्यावरची साल काढायची, त्यानंतर ते बारीक असं यानुसार लहान मोठ्या साईजमध्ये बारीक असं खिसून घ्यायचं. त्यानंतर हा खिसून घेतलेला मुळा आपल्याला स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचा आहे. मी यामध्ये 2 ग्लास हे पाणी टाकून घेतले. पाणी टाकून घेतल्यानंतर हा मुळा स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील सर्व पाणी आपल्याला पूर्णपणे हे नितळून घ्यायचं. असं दाबून दाबून त्यातलं सर्व पाणी काढायचं. या मुळ्यामध्ये धुतल्यानंतर थोडासुद्धा पाण्याचा अंश राहता कामा नये, त्यासाठी असं दाबून त्यातील सर्व पाणी हे काढायचे. तर मुळ्याची भाजी बनवण्यासाठी फार जास्त वाटणाची म्हणजे मसाल्यांची गरज लागत नाही. मुळ्याची रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला अगोदर काही वाटण तयार करून घ्यायचं आहे. येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी येथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा इतका जिरे यामध्ये टाकायचा आणि हे आपल्याला बारीक असं करून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिऱ्यांचा मी येथे बारीक असं वाटण बनवलेले आहे. मुळ्याची भाजी छान होण्यासाठी आपण अगोदर शेंगदाणे हे भाजून घेऊया. शेंगदाणे हे आपल्याला खरपूस रंगावर मीडियम हीटवर चांगले हे भाजून घ्यायचं आहे. तर असं डाग पडेपर्यंत शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते आता आपण प्लेटमध्ये काढूयात आणि हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे हे थंड होतात तोपर्यंत आपल्याला मुळा हा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये, ज्या कढईमध्ये मी शेंगदाणे भाजले त्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून हे मी तेल टाकले. तेल अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं.
तेल हे गरम झालं तर त्यामध्ये आपण खिसून घेतलेला, धुवून घेतलेला मुळा यामध्ये पूर्णपणे टाकून घ्यायचे. ब्राऊन होईपर्यंत चांगले हे आपल्याला भाजून घ्यायचे. ब्राऊन झालेला आहे, सोनेरी रंगावर आपण हे परतून घेतलेले आहे आणि या मुळ्यामधील पाण्याचा अंश सुद्धा कमी झालेला आहे. मुळा असं नरम झालं, थोडंसं कमी झालं भाजून घेत असताना, तर आपल्याला हे मुळा हा काढून घ्यायचा आहे. मुळा भाजत असताना अगोदरच मीठ नाही टाकायचं, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज कळत नाही. मुळा हा भाजून घेतल्यानंतर आपल्याला भाजी करत असताना मीठ टाकायचं आहे अगदी लास्टला. तर हा परतून घेतलेला मुळा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. भाजी बनवण्यासाठी आपण काही मसाले यामध्ये टाकूयात. तर त्याच कढईमध्ये मी येथे 1 टेबलस्पून हे तेल टाकले. तेलाचा अंदाज अगोदर आपण मुळा भाजून घेताना 2 चम्मच इतकं तेल टाकलेलं. आता 1 चमचा मी यामध्ये तेल टाकले. तेल गरम झालं तर आपण बनवून घेतलेले वाटण यामध्ये आपण सर्व टाकूयात. आता हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मिरच्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. तर आपण हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण काही कोरडे मसाले ॲड करूयात. येथे मी पाव चमचा इतका हळद टाकले. हळद थोडंसं परतून घेतल्यानंतर आपण भाजून घेतलेला मुळा यामध्ये आपण सर्व टाकूया. आपण बनवून घेतलेल्या वाटणाबरोबर हा मुळा आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मुळ्याची रेसिपी तुम्ही बनवलात तर तुमची रेसिपी कुठेही बिघडणार नाही. तर या वाटणाबरोबर मुळा हा शिजत असताना आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मी इथे अर्धा चमचा इतका मीठ टाकले. आता मीठ सर्वीकडे आपण मुळाला लावून घेऊया. मीठ हे मुळ्यामध्ये आता टाकल्यानंतर मुळा हा थोडासा ओलसर होतो, त्यामुळे मुळ्याची भाजी बनवताना थोडासुद्धा पाण्याचा वापर करायचा नसतो. आता आपण अगोदरच मुळा हा भाजून घेतल्याने फार जास्त मुळ्याची भाजी बनवायला आता आपल्याला टाईम लागणार नाही. 1 मिनिटभर इतकं आपल्याला या मुळ्याला वाफ देऊन घ्यायचे, म्हणजे मुळा थोडासा असा ओलसर होतो. 1 मिनिटभर आपल्याला यावर ताट झाकायचे. 1 मिनिटानंतर याच्यावरचं आपल्याला ताट काढायचे. तर हा पहा, मुळा थोडासा ओलसर झालेला आहे.
तर यामध्ये आपण सर्वात लास्टला हा बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचं दाण्याचं कूट टाकूयात. अर्धी वाटी म्हणजे 2 चमचा इतका आपल्याला दाण्याचं कूट हे टाकायचे. फार जास्त कुटाचा वापर नाही करायचं. तर 2 चमचा इतकं शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मुळ्याची रेसिपी ही बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी विशेषतः श्रावणमध्ये बनवली जाते. तर अशी ही मुळ्याची झटपट रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि कशी झाली ती मला कमेंटद्वारे कळवा. तर अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या आलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. त्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा आणि एक लाईकसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त अशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye. Thank you so much for watching.